Ambernathमध्ये अंबर भरारी संस्था आणि माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी यांच्या माध्यमातून कराओके संध्या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. Ambernath पूर्वेच्या स्वामी समर्थ चौकातील आनंदघन संगीत उद्यानात ही कराओके संध्या पार पडली. गाणं म्हणण्याची कुणाला आवड तर कुणाला छंद असतो. अनेक जण रोजच्या धावपळीच्या जीवनात ही आवड जोपासू शकत नाहीत, मात्र कराओकेच्या माध्यमातून हे लोक आपला छंद जोपासतात. त्यामुळेच माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी आणि अंबर भरारी संस्थेच्या वतीनं अशा सिक्रेट सुपरस्टारसाठी कराओके संध्या उपक्रमाचं आयोजन आनंदघन संगीत उद्यानात करण्यात आलं होतं. यामध्ये Ambernath शहरातील तरुण वर्ग, ज्येष्ठ नागरिक, माजी सैनिक, डॉक्टर्स, उद्योगपती, पत्रकार, राजकारणी अशा सर्वांनी सहभाग घेत आपल्यातील सुप्त कलेला वाव दिला आणि एकापेक्षा एक गाणी सादर करत उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. या पहिल्याच कार्यक्रमाला मिळालेला प्रतिसाद पाहून यापुढे दर पंधरा दिवसाला असे उपक्रम आनंदघन संगीत उद्यानात आयोजित केले जातील, असं यावेळी अंबर भरारीचे संस्थापक माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी यांनी जाहीर केलंय.
Ambernath शहरामध्ये एक संगीत पार्क आम्ही इथे लोकांसाठी उपलब्ध केलं होतं. या संगीत पार्कचं उद्घाटन माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या हस्ते झालं होतं. या इथे अनेक मोठे मोठे संगीतकार, संगीत क्षेत्रात लोक येऊन गेलेत. पूर्वी इथे लाईव्ह म्युझिक असे रॉक बँड्स, युवा युवती असे कार्यक्रम व्हायचे. बरेच दिवसामध्ये कोरोनानंतर बंद होतं. आता पूर्ण Ambernathच्या टीमने आम्ही पुन्हा सुरू केलेलं आहे. इथे लाईव्ह कराओकेचा म्युझिकचा आनंद <coughs> सर्व नागरिक घेत आहेत. अ, अनेक संस्था मंडळ काम करत आहेत. इथे आता परत प्रत्येक पंधरा दिवसांनी लाईव्ह म्युझिक एक, अ, कार्यक्रम दिले जाणार आहेत. अ, सोलो, फ्लूट, इन्स्ट्रुमेंटल असे सगळे सांगीतिक कार्यक्रम इथे केले जाणार आहेत.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebookवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.